Ashti तालुक्यातील ब्रह्मगाव येथील श्रृंगेरी देवी हे जागृत ग्रामदैवत आहे. या गडावर वर्षभरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतात. यापैकी पौष महिन्यात पंधरा दिवस चालणारा यात्रा उत्सव हा एक महत्त्वाचा उत्सव आहे. यात्रा उत्सवाची सुरुवात सालाबादप्रमाणे पौष पौर्णिमेला होते. श्रृंगेरी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं उत्सवाची जोरदार तयारी केली असून भाविकांना दर्शनासाठी अडचणी येणार नाहीत याची दखल काळजी ट्रस्ट घेत आहे. Ashti पाटोदा तालुक्याच्या सीमेवर बाळाघाटच्या पर्वतरांगेत निसर्गरम्य अशा ठिकाणी श्रृंगेरी देवी देवस्थान गड आहे. श्रृंगेरी देवी गडावर वर्षभरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. यामध्ये नवरात्री उत्सव आणि पौष महिन्यात पौष पौर्णिमेपासून ते पौष अमावस्या असा पंधरा दिवस चालणारा यात्रा उत्सव हे उत्सव अतिशय भक्तिभावानं साजरे केले जातात. सव्वीस जानेवारीला भव्य कुस्त्यांची दंगल श्रृंगेरी गडावर आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्रासह पंचक्रोशीतील मल्ल मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात अशी माहिती देवस्थानच्या वतीनं देण्यात आली. त्याचबरोबर दर्शनासाठी आलेल्या भक्तगणांचे चोरांपासून पाकिटमारांपासून संरक्षण व्हावे यासाठी तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याची माहितीही पोलीस उपनिरीक्षक शिंदे साहेब यांनी दिली आहे. गेल्या वर्षामध्ये श्रृंगेरी गडावर भाविक भक्तांच्या मदतीनं विविध विकास कामे सुरू आहेत. भाविक भक्तांना सर्व सुविधा पुरवण्यासाठी देवस्थान प्रयत्न करत आहे. या यात्रा उत्सवाची जय्यत तयारी झाली असून पौष पौर्णिमेपासून देवीगड भाविकांनी फुलून जाईल अशी प्रतिक्रिया श्रृंगेरी देवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मेजर विजय हराळ यांनी सांगितलंय. यावेळी ट्रस्ट उपाध्यक्ष सुनील सानप, उपसरपंच अशोक सानप, लक्ष्मण सानप, युवराज पवार, रघुनाथ पवार, सतीश सानप, अतुल सानप, किशोर सानप, Ashti पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शिंदेसाहेब, वाणीसाहेब, काळेसाहेब, शेख मॅडमसह सर्व पोलीस बांधव उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अमोल घोडके, Ashti, बीड.
अ, श्रृंगेरी देवी देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी पंधरा दिवसांचा जो अ, देवीचा कार्यक्रम आहे, या ठिकाणी अ- भाविक भक्त अतिशय अ, ह्याने ये- येत असतात. आपल्याला त्यांचं पाकिटमार होऊ नये, त्यांचं खिसेकापू होऊ नये यासाठी आपण अ, Ashti पोलिसांच्या वतीनं अतिशय दक्ष असं अ, माननीय पोलीस निरीक्षक सुखेत माळ साहेब यांच्या अ, प्रयत्नानं या ठिकाणी आपण अ, अ- अतिशय उत्कृष्ट असं एक स्क्वॉड तयार केलेला आहे की भाविक भक्तांना त्याचा अ, अ, खूप फायदा होणार आहे. खिसे खिसे कापूनपासून अ, त्यांना संरक्षण मिळणार आहे. तसंच अवैध धंदे जे सोरट सारखे जे प्रकार आहेत त्याच्यावर निगराणी ठेवण्यासाठी आपण एक पथक स्थापन केलेलं आहे, त्याचाही अ, या ठिकाणी आपण अ, हे करणार आहोत. श्रृंगेरी देवीच्या अ, या ठिकाणी अ, दे अ, भाविक येतात, त्यांना अ, अवैध धंदे जे आहेत, अवैध धंदे करणाऱ्यांपासून त्रास होऊ नये यासाठी आपण अ, पुरेपूर दक्षता घेतलेली आहे आणि सर्वांना विनंती आहे की असे धंदे करणारे जे आहेत त्यांना त्यांनी त्यांची पण माहिती आमच्यापर्यंत पोहोचवावी, जेणेकरून आम्हाला आपल्याला उचित कारवाई करणं सोयीस्कर होईल. तसेच अ, आपल्या निदर्शनास जर एखादा पाकिटमार असेल, चोरी करणार असेल, जर आपल्या निदर्शनास आला तर तत्काळ आपल्या अ, पोलिसांशी संपर्क करायचा आहे. आम्ही याच ठिकाणी आहोत. धन्यवाद.
काय सांगणार?
मी महिला पोलीस कॉन्स्टेबल अ, शेख मॅडम आहे, Ashti पोलीस स्टेशन. अ, सरांनी आमच्या डी बी पथक तयार केलेलं आहे. त्याचे in-charge P S I Shinde sir आहेत, तसेच वाणी सर, काळे सर आणि मी डी बी पथकात आहे. तसेच जत्रामध्ये जर काही अडचणी आल्या लेडीजच्या बाबतीत तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. डायल एकशे बारावर कॉल करून, तसेच हेल्पलाईन दहा एक्क्याण्णववर कॉल करून देखील ट्रस्ट करू शकतात. आणि जत्रामध्ये जर कोणाची छेडछाड बी होत असेल तरी डी बी पथक तयार आहेच चोवीस तास. येणाऱ्या यात्रेसाठी अ, सर्व महिलांना मी अ, एक आवाहन करते की निःशुल्कपणे अ, यात्रेला यावा आणि अ, काही मनामध्ये भीती न करता अ, देवीचे दर्शन घ्यावे आणि आपापल्या घरी जावे.
पंचवीस एक दोन हजार चोवीस ते दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस असे आपल्या अ, Ashti तालुक्यातील मौजे ब्रह्मगाव शेकापूर अ, मो- मौजे ब्रह्मगाव काशेवाडी आंबेवाडी येथील श्रृंगेरी देवी यात्रा आहे. या यात्रेत अ, अध्य या अ, देवी ट्रस्टचे अध्यक्ष विजय हराळ, उपाध्यक्ष असतील अ, सुनील सानप, सुदाम बापू हे आम्हाला वेळोवेळी अ, हे करतात, बोलवतात, माहिती देतात. तसेच अ, त्यांच्या ह्याच्या खाली ट्रस्टीखाली आम्ही त्यांना पाहिजे तसा बंदोबस्त पुरवतो. म्हणजे आमच्या ज्यांनी जेवढा शक्य तेवढा क कमी स्टाफमध्ये बी हे करतो, बंदोबस्त देतो. त्यांनी ज्या ज्या वेळेस आम्हाला इथं बोलवते त्यांना ज्या ज्या वेळेस गरज वाटन देवीसाठी त्या त्यावेळेस आम्ही अहोरात्र दिवसा रात्री कधीही त्यांनी कॉल केला की आम्ही हजर आहेत, तसे आम्ही बंदोबस्तासाठी असे बी हजरच असतो. आणि यात्रेत जी पाकिटमार होणार आहे किंवा जे संशयित फिरणार आहेत, सोरटसारखे लोक आहेत, तिथं सोरट बर बऱ्याच प्रमाणात चालू होती, पण आम्ही जशी यात्रा सुरू झाली तशी सोरट इथली यात्रेतील बंद ठेवली, शंभर टक्के बंद आहे. आमचा प्रयत्न तोच आहे आणि इथून पुढे आम्ही यात्रा संपूस तर इथं कुठल्याही प्रकारचे पाकिटमार किंवा सोरट लागणार नाही याची दक्षता घेणार आहेत. या ट्रस्टचा आम्हाला सहकार्य आहे, आमचंही त्यांना सहकार्य आहे, यापुढे बी राहील. माननीय खेतमाळ साहेब पी I आपल्या Ashti पोलीस स्टेशनचे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Shinde साहेब असतील, आमचे बीड जमादार काळे साहेब असतील, तसेच शेख मॅडम असतील, असे आमचे एक डीबी पथक साहेबांनी तयार केलं आहे आणि हे पथक यात्रा संपेपर्यंत इथं दिवस रात्र काम करणार आहे. आपले Ashtiचे पोलीस मित्र हेही निःशुल्क इथं सेवा देत आहेत अहोरात्र, तेही तो समोर उभा आहेत. तरी कुणालाही कसलीही अडचण आली तरी प्रत्येक नागरिकांनी यात्रेत येणाऱ्या एकतर ट्रस्टशी संपर्क करावा, अध्यक्ष उपाध्यक्ष संपर्क करावा किंवा डायल एकशे बारा डायल एकशे बारा याच्यावर हेल्पलाईनवर संपर्क करावा, तसेच Ashti पोलीस स्टेशनला फोन करावा किंवा आम्हाला फोन करावा. आमचा नंबर इथं ऑलरेडी आम्ही लावलेला आहे. तसंच अध्यक्ष उपाध्यक्ष यांचाही नंबर आहे. ज्याला कधीही कुठलीही अडचण आली त्यांनी पोलिसांशी संपर्क करावा, ट्रस्टी संपर्क करावा. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील अंबादास सानप, श्रृंगेरी देव देवस्थान ट्रस्टचा उपाध्यक्ष आहे. आत्ताच आपण पाहत असू की महाराष्ट्रामध्ये नामांकित अशा काही यात्रा असतात. त्या यात्रेमध्ये एक पंधरा दिवस चालणारी श्रृंगेरी देवी देवस्थानची यात्रा महाराष्ट्राच्या बाहेर गुजरात असो, कर्नाटक असो, पश्चिम बंगाल असो किंवा दिल्लीमधूनही काही भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि दर्शनासाठी यात्रेच्या निमित्ताने जास्त प्रमाणात काही भाविक भक्त मुक्कामाला असतात. देवस्थानच्या विषयामध्ये म्हटलं म्हटलं तर बऱ्याच प्रमाणामध्ये काम या ठिकाणी सुरू आहे आणि काम झालेलं आहे. आणखी सध्याचं जे नियोजन सुरू आहे त्यानुसार पुढील दोन ते तीन वर्षामध्ये देवस्थानचा हा पूर्णपणे कायापालट झालेला असेल. जे आज आपल्याला दिसतंय त्याच्यापेक्षा भव्य असं देवस्थान झालेलं असेल. आणि पौष पौर्णिमा ते त्यानंतर येणारी अमावस्या अशी पंधरा दिवस आमची यात्रा असते. अगदी भाविक भक्तांना कोणत्याही पद्धतीची अडचण येऊ नये त्यासाठी आम्ही स्वतंत्र अशी लाईटची व्यवस्था केली, डीपीची व्यवस्था केली. त्यानंतर त्यांना काही अडचण येऊ नयेत म्हणून सगळे आम्ही पाण्याची असेल किंवा बाकी सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत. जरी थोड्याफार काही व्यवस्था राहिल्या असतील ते येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्नशील आहोत आणि त्या करण्याचं सगळं ट्रस्ट, ग्रामस्थ सर्वांनी ठरवलेलं आहे.
या ठिकाणी जे अ, देवस्थानला भाविक येत असतात त्यांच्या काही अडचणी झालेल्या असतील, काही एखाद्याला अडचणी काही आल्या असतील तर त्या अडचणीचे देवस्थानचं ट्रस्ट म्हणून आम्ही प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो आणि जी ह्या अडचणी पुढच्या वर्षी येणार नाहीत, गेल्या वर्षी झालेल्या सगळ्या अडचणी आम्ही या वर्षी येऊ दिल्या नाही आणि यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये असतील तर त्या अडचणी पुढच्या वर्षी येणार नाही त्याची आम्ही शाश्वती देतो, हमी देतो. आणि कोणी भाविक भक्ताचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असेल जर आम्हाला सांगितलं किंवा देवस्थान परिसरामध्ये कशा पद्धतीच्या सुधारणा करायच्यात त्याचे मेसेज दिले तर निश्चितपणे आम्ही ट्रस्ट ते पूर्णपणे करण्याचं काम करू.
काय सांगणार यात्रेनिमित्त?
नमस्कार, मी विजय मारुती हराळ, श्रृंगेरी देवी ट्रस्ट अध्यक्ष. यात्रा प्रत्येक वर्षी पौष पौर्णिमेला सुरू होते आणि पंधरा दिवसाची यात्रा अमावस्यापर्यंत असते. नंतर पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आपल्या कुस्त्यांचा हंगामा असतो इथं आणि हंगामा झाल्यानंतर जी लांबून लांबून जी आमच्या इथं यात्रेसाठी येतात, श्रृंगेरी देवीच्या दर्शनाकरता येतात, ते पूर्ण महाराष्ट्र आणि ऑल इंडियामधून सुद्धा इथं अ, भक्त येतात असतात. तर त्यांचं आम्ही इथं सोय केलेली आहे सगळी, राहणं भक्तिनिवास बांधलेला आहे आम्ही इथं आणि त्यांना राहायची वगैरे आम्ही सोय केलेली आहे इथं, पाणी वगैरे सगळं व्यवस्थित सोय केलेली आहे इथं. याकरता एस टी महामंडळाने पंधरा दिवस एक्स्ट्रा बस तीन चालू आहे आता, दिवसातून त्या कमीत कमी आठ ते दहा फेऱ्या मारतात आता. आणि इथं पोलीस संरक्षण सुद्धा आम्ही ठेवलेलं आहे.
हा यात्रा उत्सव किती दिवस चालणार आहे अजून?
पंधरा दिवस.
अग डोंगरावरून या नगिरी धावूनी, डोंगरावरून या नगिरी धावूनी, थकले अंबाबाई तुझी वाट पाहुनी, थकले येडाबाई तुझी वाट पाहुनी, थकले येडाबाई तुझी वाट पाहुनी. ए शिंगिरी आईला बाई जाते, हळद कुंकू माझ्या आईला वाहते, हळद कुंकू माझ्या आईला वाहते. डोंगरावरून या अंबाबाई धावून, डोंगरावरून या आई धावून.